इचलकरंजी शहरातील स्वच्छतेच्या कामात प्रचंड भ्रष्टाचार असून त्याच्या चौकशीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. अनेक घंटागाड्या नादुरुस्त असूनही त्याची दुरुस्ती होत नाही. त्यामुळं उपप्रादेशिक परिवहन विभागानं घंटागाड्यांची तपासणी करून एक घंटागाडी जप्त केली तर चार घंटागाड्यांना वीस हजारांचा दंड केलाय. त्यामुळे संबंधित ठेकेदार आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून दंडाची रक्कम वसूल करावी अशी मागणी होतीये.
इचलकरंजी महापालिकेनं शहरात घरोघरी जाऊन कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडीचा ठेका दिलाय. मात्र अनेक घंटागाड्या कालबाह्य झाल्या असून त्यांची कागदपत्र अपुरी असल्याच्या तक्रारी नागरिक करतायत. या तक्रारींच्या अनुषंगानं महापालिकेनं वाहनांवरील योग्यता प्रमाणपत्र, पीयूसी, विमा यांसारखी आवश्यक कागदपत्र तपासूनच गाड्या रस्त्यावर आणण्याचे आदेश परिवहन विभागानं दिले होते. तरीही त्याकडे दुर्लक्ष होत असल्यानं अखेर आज उपप्रादेशिक परिवहन विभागानं कारवाईचा बडगा उगारलाय. या विभागाच्या वतीनं कापड मार्केट, विक्रमनगर, शहापूर, सांगली मार्गावर केलेल्या तपासणीत चार वाहनांवर वीस हजारांचा दंड आकारला असून एक घंटागाडी जप्त केली आहे.